से मैंने भागवत गीता की पठन चालू किया हूँ, तो मैंने सोचा कि आज से मैं जितना भी पढ़ूँगा तो लाइव करूँगा। और मुझे संस्कृत उतनी आती नहीं है, लेकिन मैं प्रयत्न जरूर करूँगा पढ़ने का। इसमें प्रथम अध्याय से स्टार्ट करेंगे और प्रथम अध्याय में संस्कृत जो भी श्लोक है उसका अर्थ मराठी में दिया है, इसलिए मैं वो उसको मराठी में ही पढ़ूंगा। चलो तो शुरू करते हैं। Jai श्रीराम। और ज़्यादा नहीं, हमें रोज़ के एक पेज दो पेज ही करना है। तो रणभूमि में श्री कृष्ण और अर्जुन थे वहाँ पे। तो धृतराष्ट्र ने पूछा संजय से, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवा मामकांड पांडवास्य किम कुर्वत संजया। संजय से पूछा। इसका अर्थ यह है, धृतराष्ट्र, अभी मैं मराठी में बात करूंगा। धृतराष्ट्र म्हणाला, हे संजया, पुण्यभूमी अशा कुरुक्षेत्रावर युद्धासाठी जमलेल्या माझ्या पुत्रांनी व पांडूच्या पुत्रांनी काय केलं? संजयने म्हणाले, दृष्ट्वा तु पांडवानीक दृढ व्यूढ दुर्योधनास आचार्यमुषण्यम राजा वचनमब्रवीत. म्हणजे अर्थ आहे याचा, संजय म्हणाला, त्यावेळी पांडवाचे सैन्य व्यूहरचनेने उभे राहिले होते पाहून राजा दुर्योधन द्रोणाचार्याजवळ जाऊन उभे राहिले. पश्य पश्यत्यता पांडुपुत्र नामाचार्य ममती चमू युढवा द्रुपदपुत्रेण तव शिन्यत धीमता. अर्थात आचार्य द्रुपदाच्या पुत्र आणि तुमचा बुद्धिमान शिष्य धृष्टद्युम्न याने व्यूह रचून उभी केली ही मोठी पांडव सेना पहा. अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुनाश्च युधि युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथ. म्हणजे हा पांडव पक्षीय सैन्यात भीमाजर भीमार्जुनासारखे शूर, मोठमोठे धनुर्धर, युद्धवान सात्यकी, विराट आणि महारथी द्रुपद. धृष्टकेतुश्चेकितान काशीराजश्च वीर्यवान पुरुजित्कुंतीभोजश्च शैब्यश्च नरपुंगव. अर्थात धृष्टकेतून चेकी चेकितान बलवान काशीराज, पुरुजित, कुंतीभोज आणि नरश्रेष्ठ शैब्य शिबी राजा.
युधामन्युश्च विक्रांत उत्तमौजश्च वीर्यवान सौभद्र द्रौपदेयश्च सर्व एक महारथ. अर्थात पराक्रमी युधामन्यू, वीर उत्तमौजा, सुभद्रापुत्र अभिमन्यू आणि द्रौपदीचे पाच पुत्र हे सगळे महारथी आहेत. अकामांश्च तु विशिष्ट हेतानिबोध द्विजोत्तम नायका मम सैन्यस्य यज्ञार्थ ताभिविनते. अर्थात द्विजश्रेष्ठा, आता माझ्या आमच्या सैन्यात जे माझे सैन्याचे विशिष्ट अधिकारी आहेत त्यांचे नावे परिचयासाठी सांगतो, ती ऐकून घ्या. भवान भीमस्य कर्णस्य कृपस्य समितिजय अश्वत्थामा विकर्ण सौमदत्तिस्तथैव च. अर्थात आपण सर्व भीष्म, कर्ण, युद्धामध्ये जय पावणारा कृपाचार्य, अश्वत्थामा, विकर्ण आणि सोमदत्तचा पुत्र भूरिश्रवा. अन्यच्च बहव बहवः शूरा मदर्थे त्यक्तजीविका नानास्त्रप्रहरणा सर्वे युद्धविशारदा. अर्थात याशिवाय अनेक <clears throat> प्रकारच्या शस्त्रांनी सज्ज व युद्धात कुशल असे आणखीही पुष्कळ योद्धे माझ्याकरिता जीवावर उदार झालेले आहेत. अपर्याय तदस्माकं बलभीष्माभिरक्षितं पर्याप्त त्विदमेषा बलभीष्माभिरक्षितम. अर्थात हा या प्रकारचे भीष्माने रक्षण केलेले आमचे सैन्य अपर्याप्त म्हणजे अपरिमित किंवा अफाट आहे, तर भीमाने रक्षण केलेले हे यांचे पांडवाचे सैन्य पर्याप्त म्हणजे परिमित किंवा मोजके आहेत. अन्येषु च सर्वेषु यथाथांगमवस्थिता भीष्ममेवाभिरक्षतु भवतां सर्व एकैः. म्हणून आपण सर्वांनी आता प्रत्येकाला नेमून दिलेल्या व्यूहाच्या प्रवेशद्वारात सावधानाने वाहन वाह वाहनात राहून भीष्माचे सर्व बाजूंनी संरक्षण करावे. तस्य संजयन हर्ष कुरुवृद्ध पितामह सिंहनाद विन विनोच्च विनद्योच्च शंखदमच्चो प्रतापवान. अर्थात दुर्योधनाला हर्ष उत्पन्न होईल अशा प्रकारे महाप्रतापी व सर्व कौरवात वडील अशा भीष्मांनी सिंहाप्रमाणे मोठी गर्जना करून आपला शंख मोठ्याने वाजविला. ततः शंखाश्च भैर्यश्च पणवानगोमुखा सहसैव भयहनत्य सर शब्दस्तुमुलोऽभवत. अर्थात त्याबरोबर शंख, भैरी, नगारे, पवन, ढोल, आनक, मृदक, गोमुख, कर्णे ही रणवाद्ये एकदम वाजविली गेली तेव्हा तो त्यांचा फारच मोठा आवाज झाला. ततः श्वेतैर्युक्ते महिती सैन्यमध्ये स्थितो माधव पांडवाश्च दिव्यशंख पदमतु. अर्थात नंतर पांढरे शुभ्र घोडे जोडलेले मोठे मोठ्या रथात तच बसलेले श्रीकृष्ण व अर्जुन यांनी आपले दिव्य शंख जोराने वाजविले. पांचजन्य हृषीकेशो देवदत्त संजय पौंड्रद्युम्न महाशंख भीमकर्मा वृकोदर. अर्थात श्रीकृष्णाने पांचजन्य नावाचे शंख, अर्जुनाने देवदत्त नावाचे शंख व भयंकर कर्मे करणारा भीष्माने पौंड्र पौंड्र नावाचा शंख वाजविले. अनंत विजय राज कुंतीपुत्र युधिष्ठिर नकुल सहदेव सुघोषमणिपुष्पकोन. कुंतीपुत्र धर्मराजाने अनंत विजय आणि नकुल व सहदेव यांनी सुघोष व मणिपुष्पक नावाचे आपापले शंख वाजविले. काश्य परमेष्वास शिखंडी च महारथ धृष्टद्युम्नो विराटश्च सात्यकिश्च पराजित. अर्थात तसेच महाधनुर्धर काशीराज, महारथी शिखंडी, धृष्टद्युम्न, विराट, कधीच पराजित न झालेले सात्यकी. द्रुपदो द्रौपदेश्च सर्व पृथिवीपते सौभद्र महाबाहू शार्ङ्गधनुः पृथुक पृथक. हे राजा, द्रुपद, द्रौपदीचे पाच पुत्र आणि अजानुबाहू अभिमन्यू या सर्वांनी चोहीकडे आपले वेगवेगळे शंख फुंकले. सघोषं धर्तराष्ट्रस्य हृदयानि व्यदारयत नभश्च पृथिवीश्च चैव तुमुलो न विनिनादय. आकाश आणि पृथ्वी दणाणून सोडणाऱ्या त्या तुंबळ नादाने दुर्योधनादी कौरवांची हृदये विदीर्ण झाली.
अर्थ व्यस्थितान दृष्ट्वा धर्मराष्ट्रन कपिध्वज प्रवृत्ते शंख संपाते धनुरुद्य पांडव. मग शास्त्राच्या मांग मागा युद्ध होण्याची वेळ आली असता कौरव व्यवस्थेने उभे राहिले पाहून ज्यांच्या ध्वजावर मारुती आहेत असा पांडव म्हणजे अर्जुन धनुष्य सज्ज करून उभा राहिला. इथे श्रीमद् भागवत गीता प्रथम अध्याय याचे वीसवे श्लोक संपलेले आहे. आणि आता आपण इथे आपल्या या प्रथम दिवस भागवत गीता पठण पहिला दिवस यांना आज इथेच समाप्त करू. याच्यानंतर उद्याला आपण वीसव्या श्लोक नंतर म्हणजे एकविसव्या श्लोकपासून आपण उद्याला पठण करू. बघू आपण जेवढं होत असेल तेवढं शक्यतो लवकरात लवकर संपवण्याचा प्रयत्न करू. आजपर्यंत मलाही गीता वाचली नव्हती, मीनही गीता वाचली नव्हती, कारण ही जी आपली संस्कृत भाषा आहे ही आपल्या म्हणजे वाचण्यामध्ये आली नाही, त्यामुळे मी थोडासा लटकू लटकू वाचतो. याला याच्यामध्ये काही चुका झाल्या असतील तर मला माफ करा, पण मी प्रयत्न करील ही संस्कृत भाषा वाचण्याच्या सोबत याचा अर्थ येण्याचा. माझा हा प्रथमच या आहे, तर काही चुका झाल्या असतील तर मला माफ करा आणि असंच रोज माझ्या लाईव्हमध्ये जुळत राहा. जय श्रीराम.